आज आपण अगदी खुसखुशीत हाताने सहज भुगा होईल इतकी छान अशी ही चकली बनवत आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे ही चकली बनवण्यासाठी कोणतीही भाजणी तयार करण्याची गरज नाही. अगदी आयत्या वेळी देखील तुम्ही ही चकली बनवून तयार करू शकता. त्याचबरोबर छान अशी ही खुसखुशीत चकली होण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला आज या रेसिपीमध्ये सांगणार आहे, जेणेकरून प्रत्येक चकलीचा आकार तर परफेक्टच येणार, त्याचबरोबर छान अशी ही काटेरी चकली तेवढी खुसखुशीत देखील होणार आहे. अगदी तुम्ही नवशिके असाल ना तरीही तुमची चकली परफेक्टच तयार होणार. त्यामुळे इथून पुढे दिवाळीच्या अशा भरपूर टिप्ससहित प्रत्येक रेसिपीज पाहण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा आणि आठवड्यामध्ये सहा दिवस सोमवारपासून ते शनिवारपर्यंत दुपारी बारा वाजता येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. हे पहा, अगदी परफेक्ट आकाराची ही चकली आणि तेवढीच काटेरी देखील चकली आपली बनवून तयार झालेली आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण भाजणी न बनवता अगदी झटपट अर्ध्या तासामध्ये खुसखुशीत आणि काटेरी चकली तयार करत आहोत. त्यासाठी या ठिकाणी फुटाणे घेतलेले आहे. फुटाणा डाळ असेल तर फुटाणा डाळ वापरा, परंतु फुटाणे हे प्रत्येकाच्या घरी अवेलेबल असतात, त्यामुळे मी फुटाण्याचा वापर केलेला आहे. फुटाणे चोळून घेऊन त्याची जी वरील साल आहे ना ती सर्व काढून टाकलेली आहे आणि एक वाटी फुटाणे या ठिकाणी घेतलेली आहे. आता फुटाणे मिक्सरला छान असे दळून घ्यायचे. मिक्सरला दळून घेताना हाताला अगदी छान असं पीठ लागेल अशा पद्धतीने दळून घ्यायचे. त्यामध्ये अगदी रवाळ असं स्ट्रक्चर येणार नाही हे मात्र हाताने चेक करायचं, किंवा सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे हे तुम्ही हे पीठ चाळून देखील घेऊ शकता. हे पहा, अगदी पंधरा मिनटं, दहा ते पंधरा मिनटं एकसारखं फिरवलेलं आहे आणि त्यामुळे पटकन असं हे दळून झालेलं. आता ज्या वाटीच्या मापाने आपण फुटाणे घेतले त्याच वाटीच्या मापाने अडीच वाटी आपण तांदळाचं पीठ घेणार आहोत. आता अगदी तांदळाचं पीठ हे तुम्हाला वापरावंच लागणार आहे, कारण ते भाजणी करण्यापेक्षा तुम्ही तांदळाचं पीठ या ठिकाणी वापरू शकता. सध्या मोदक तयार करत आहोत उकडीचे, त्यामुळे तांदळाचं पीठ हे प्रत्येकाच्याच घरात अवेलेबल असणार आहे. ज्या वाटीच्या मापाने आपण पीठ मोजून घेतलं त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी एवढं तेल घेतलेलं आहे. तेल छान असं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण त्याच वाटीच्या मापाने अडीच वाटी एवढं पाणी घेणार आहोत. सांगितलेलं प्रत्येक मेजरमेंट इतकं परफेक्ट आहे की तुम्ही नवशिके जरी असाल ना किंवा थोडाफार अनुभव असलेले असाल तरीही तुमची ही चकली तेवढी खुसखुशीत, काटेरी आणि परफेक्टच तयार होणार आहे. त्यामुळे सांगितलेलं सर्व साहित्य प्रमाण परफेक्ट मोजून घ्या. त्याचबरोबर मोजण्यासाठी एकाच वाटीचा वापर करा. पाणी देखील आपण गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत तांदळाचं पीठ आणि आपण जे फुटाणा डाळीचं पीठ मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त काही यासाठी आपल्याला जास्त भांड्याचा पसारा घालायचा नाही किंवा जास्त काही वाटण वगैरे आपण केलेलं नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने परंतु तेवढी चविष्ट ही चकली बनवत आहोत. आता सुरुवातीलाच जर तुम्ही यामध्ये मसाले टाकले ना तर गरम तेलामुळे मसाल्यांचा रंग बदलतो आणि चकलीला थोडासा काळपट रंग येतो. त्यासाठी अगोदर कडकडीत तेल पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्या. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये जे मसाले ॲड करायचे आहे ते मसाले ॲड करा. हे पहा, आता आपण हे तेल गरम केलेलं तेल यामध्ये टाकलेलं आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याचदा चकली केल्यानंतर ती खूप तेलकट अशी होते, त्यावेळेस तुम्ही पिठामध्ये जे तेल वापरताना ते तेलाचं प्रमाण जास्त झालेलं असतं, त्यामुळे तुमची चकली ही जास्त तेलकट होते. आता सर्व पिठाला छान असं तेल लावून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये हळद टाकलेली आहे, लाल मिर्च पावडर टाकलेली आहे, जिरा पावडर टाकलेली आहे, धना पावडर टाकलेली आहे, त्यानंतर ओवा टाकलेला आहे आणि अडीच चमचे या ठिकाणी पांढरे तीळ टाकलेले आहे, लाल मिर्च पावडर देखील टाकलेली आहे. आता सर्व कोरडे मसाले जे टाकलेले आहे ना ते व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. हे पहा, त्यानंतर आपण यामध्ये मीठ टाकत आहोत. साधारणतः एक चमचा एवढं मीठ यामध्ये आपण टाकलेलं आहे आणि सर्व मसाले यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत. आता सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे तुम्ही जेव्हा तेल यामध्ये टाकता तेव्हा ते पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे. त्यानंतर पाणी देखील गरम झालेलं आहे आणि गरम पाणी यामध्ये टाकताना एकाच वेळेस टाकू नका, कारण काही तांदळाच्या पिठाला पाणी कमी लागू शकतं किंवा काही तांदळाच्या पिठाला पाणी जास्त देखील लागतं. त्यामुळे मी अडीच वाटी पाणी टाकलेलं सांगितलेलं असलं तरीही तुम्ही टाकताना अगोदर दीड ते दोन वाटीच पाणी या ठिकाणी वापरा, कारण की राहिलेलं अर्धी वाटी जे पाणी आहे ना ते आपलं वेस्ट जाणार नाही. ते पाणी तसंच झाकून ठेवा जेणेकरून ते कोमट राहील आणि त्यानंतर आपल्याला जेव्हा ती कणिक मळून घ्यायची आहे त्यावेळेस ते पाण्याचा वापर होणार आहे. आता या ठिकाणी साधारणतः मी दोन वाटी या ठिकाणी पाणी टाकलेलं आहे. हलकंसं पीठ भिजत होईल अशा पद्धतीचं पाणी तुम्हाला यामध्ये वापरायचं आहे. आता या ठिकाणी एकाच वेळेस पाणी न टाकता थोडं थोडं करून पाण्याचा यामध्ये तुम्ही वापर करायचा आहे. साधारणतः दोन वाटी पाणी मी दोन ते तीन वेळेस करून यामध्ये टाकलेलं आहे. छान असं भिजत हे पीठ केल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि दहा मिनटं छान असं ठेवल्यानंतर तुम्ही पाहू शकता छान अशी गरम वाफ यामध्ये तयार झालेली होती. म्हणजे पीठ देखील आपलं छान असं या गरम वाफेमध्ये व्यवस्थित असं वाफवले गेलेलं आहे. आता या हे पीठ जे आहे ना ते एका परातीमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आणि छान असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला हे पहा अशा पद्धतीने व्यवस्थित असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता खूप गरम आहे त्यामुळे सुरुवातीला थोडेसे हाताला चटके बसतात, परंतु तुम्हाला जर सुरुवातीला गरम लागत असेल तर तुम्ही ते वाटीच्या सहाय्याने व्यवस्थित असं ते एकजीव करून घ्या. त्यानंतर हलकंसं कोमट झाल्यानंतर देखील तुम्ही हाताने ते मळून घेऊ शकता.
हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित असं मळून झाल्यानंतर आपल्याला ते थोडं थोडं पाण्याचा वापर करून जे राहिलेलं अर्धी वाटी पाणी आहे ना ते यूज करायचं. आता तुम्हाला कदाचित हे अर्धी वाटी पाणी लागणार देखील नाही, परंतु ते अर्धी वाटी पाणी हे आवश्यकतेनुसार तुम्हाला वापरायचं आहे. अगदी थोडंसं, अगदी पोहे खाण्याचा एक एक चमचा करून तुम्हाला हे पाणी यूज करायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आणि हे जे पीठ आहे ना ते चकली करण्यासाठीचं पीठ, आपण ज्या पद्धतीची भाकरी करण्यासाठीचं पीठ मळतो ना त्याच पद्धतीचं पीठ हे तुम्हाला मळून घ्यायचं आहे. कारण चकली करण्यासाठीचं हे पीठ जे आहे ते जेवढं तुम्ही जास्त मळून घेशाल तेवढी चकली तुमची न तुटता तयार होणार आहे. त्यामुळे चकली व्यवस्थित तयार व्हावी यासाठी मी साधारणतः वीस ते पंचवीस मिनटं हे पीठ व्यवस्थित मळून घेतलं. त्यानंतर आपण एक एक उंडा, छोटा छोटा उंडा घेऊन तो व्यवस्थित असा मळून घेतलेला आहे, जेणेकरून ते छान असं मळले जातं. त्यानंतर आपल्याला याच ठिकाणी जे चकली करण्याची जी प्लेट आहे ती यामध्ये ठेवायची, व्यवस्थित असं झाकण लावून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला ही पीठ भरायचं. पीठ भरताना देखील दाबून असं पीठ भरा, त्यामध्ये जर साईडने हवा जाण्यास जागा असेल तर चकली करताना ती तुटते. ही सर्वात महत्त्वाची टिप्स आहे. त्यामुळे चकली करताना अशा पद्धतीने व्यवस्थित पीठ दाबून घ्या आणि जेवढं तुम्ही सोऱ्यामध्ये पीठ भरणार आहे ते सेपरेट पुन्हा एकदा व्यवस्थित असं मळून घेत राहा, म्हणजे चकली करताना ती अगदी व्यवस्थित अशी तयार होते. चकली करण्यासाठी तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण चकली तयार करून घेणार आहोत. आता अगदी तुम्ही नवशिके असाल तर तुम्ही सुरुवातीला अगदी छोट्या छोट्या प्लेटवर देखील ही चकली तयार करून घेऊ शकता आणि त्यानंतर तुम्ही ती कढईमध्ये सोडू शकता. परंतु ही सांगितलेली टिप्स जी असणार आहे ना ती देखील खूप सोपी अशी असणार आहे. पोलपाटवर आपण अशा पद्धतीने चकली करणार आहोत. आता चकली करताना तुम्हाला सोऱ्या जो आहे ना तो खूप जास्त खालीही धरायचा नाही, थोडासा वरती धरायचा, जेणेकरून चकली आपल्याला व्यवस्थित अशी आकार देणं खूप सोपं जातं. हे पहा, अशा पद्धतीने अगदी छान अशी ही काटेरी चकली आपण तयार केली आहे. तुमची चकली बऱ्याचदा काटेरी होत नसेल, कारण जेव्हा आपण ती कणिक मळतो ना तेव्हा त्या ती जर थोडीशी पातळ झालेली असेल ना तर चकली चकलीला व्यवस्थित अशी काटेरी अशी वरचं जे स्ट्रक्चर आहे ते येत नाही. त्यामुळे चकलीसाठीचं पीठ थोडंसं घट्टसर ठेवा. हे पहा, छान अशा आपल्या तीन चकल्या मी तुम्हाला तयार करून दाखवलेल्या आहे. आणि चकली करण्यासाठी तेल देखील व्यवस्थित असं गरम झालेलं असायला. हे पहा, अशा पद्धतीने छान अशी चकली आपल्याला हाताला चटका बसू नये यासाठी एखाद्या उलटणीवर वगैरे ठेवायची आणि अल्हाद अगदी अलगद अशी आपल्याला ती तेलामध्ये सोडायची आहे. अशी उलटणीवर घेताना देखील तिचा आकार थोडासा चेंज झाला तर तो व्यवस्थित करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला ती तेलामध्ये सोडायची आहे. हे पहा, अगदी पटकन अशी सोडली जाते आणि हाताला चटका देखील बसत नाही. अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि पटकन देखील अशा पद्धतीने आपल्याला चकली सोडणं सोपं असं वाटतं. त्याचबरोबर चकली तळण्यासाठी तेल कडकडीत गरम करून घ्या. त्यानंतर गॅसचा फ्लेम हा मध्यम करा आणि मध्यम ते मोठ्या आचेवर तुम्हाला ही चकली तळून घ्यायची आहे. कारण जर तुमचं तेल कमी गरम असेल तर तुमची चकली तेलात टाकल्यानंतर विरघळू शकते आणि जेव्हा तुम्ही खूप मोठ्या आचेवर चकली तळण्याचा प्रयत्न केला तर चकली पटकन तळली जाते, परंतु ती खुसखुशीत होत नाही. यासाठी चकली करण्यासाठी तळण्यासाठी तेल हे मध्यम गरम असलेलं असायला हवं. सुरुवातीला कडकडीत गरम करून घ्या, त्यानंतर गॅसचा फ्लेम हा मध्यम करा आणि मध्यम आचेवर या चकल्या लालसर रंगावर तळून घ्या. हे पहा, अगदी छान अशा या चकल्या या ठिकाणी बनवून तयार झालेल्या आहे. आणि चकली जेव्हा करताना ती जर तुटत असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची ती म्हणजे तुमचं चकली करण्यासाठीची जी कणिक आहे ती व्यवस्थित मळून तयार झालेली नाही. त्यासाठी चकलीची कणिक मळताना थोडीशी घाई न करता ती व्यवस्थित अशी मळून घ्या. हे पहा, अगदी पटकन अशी आपल्याला तेलामध्ये सोडता येते, तिचा आकार देखील बदलत नाही आणि परफेक्ट अशी आपल्याला ती तळून घेता येते. अशा पद्धतीने सर्व चकल्या आपण तयार करत आहोत. एवढ्या पिठामध्ये साधारणतः माझ्या वीस ते बावीस एवढ्या चकल्या तयार होणार आहे. हे पहा, अगदी लहान साईजची वाटी होती, ते जर तुम्हाला हेच मा प्रमाण ठेवायचं असेल तर तुम्ही आणि जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचे असेल सर्व हेच प्रमाण ठेवा. फक्त वाटीऐवजी तुम्ही मोठ्या एखाद्या भांड्याचा वापर करू शकता, परंतु साहित्य प्रमाण मात्र तुम्हाला सर्व हेच ठेवायचं आहे. हे पहा, अगदी छान अशी ही चकली या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. चवीला देखील तेवढीच छान झालेली आहे आणि किती खुसखुशीत झालेली आहे हे मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. अगदी एकसारख्या आकारावर एकसारख्या रंगावर आपण ह्या सर्व चकल्या या ठिकाणी तळून घेत आहोत. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि दिवाळीच्या इथून पुढे अशाच खूप साऱ्या फराळी रेसिपी पाहण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण महिन्यामध्ये फक्त आपण रविवारचा एक दिवस प्रत्येक रविवारीच फक्त सुट्टी घेत असतो. पूर्ण महिनाभर सोमवारपासून शनिवारपर्यंत अविरत बारा वाजता मी रेसिपी यूट्यूबवर अपलोड करत असते. त्यामुळे तुम्हाला खूप साऱ्या नवनवीन आणि अशाच प्रकारे भरपूर टिप्स आहेत, रेसिपीज माझ्या चॅनलवर नक्कीच शिकायला मिळतील. यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईबसोबत बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा. हे पहा, छान अशी आपली ही खुसखुशीत आणि काटेरी चकली बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी कमी तेलकट तयार झालेली आहे. हे पहा, अगदी हाताने दाबताच तिचा भुगा होतो, म्हणजे किती खुसखुशीत झाली आहे याचा अंदाज तुम्हाला आलाच असेल. त्यामुळे रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा आणि दिवाळी फराळातील तुम्हाला कोणकोणत्या रेसिपीज माझ्या चॅनलवर पाहायला आवडतील हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. याशिवाय तुम्ही माझी रेसिपी कोणत्या भागातून पाहत आहात हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपीबाबत काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिला धन्यवाद.